सोडा झेंडेवाले गाड्या सोडा. सुटला.
गट क्रमांक 62 सुटतोय. 62 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. 62 पळतोय, गाड्यावर लक्ष द्या. 60 मागे ठेवलेला आहे. 62 मध्ये लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? 62व्या गटामध्ये लढत चालू आहे. चौघ जण पळतात, चौघच्या चौघ सरळ आले आहेत. कोण होणार सेमीला पात्र? ड्रायव्हरचा कस आणि बैलांचा सुद्धा कस पणाला. डोळ्याचं पारणं फिटणारा हा ठिकाणी गट पाहायला मिळाला 62. हा पंच खाल्ला फोन आलाय. 62 मध्ये 5च गाड्या होत्या शेवटच्या गटात. आता 5 गाड्यामध्ये इकडून 1 2 3 4 5, 5 जणांमध्ये कोण आलाय बघा. तिकडे एक जण एक्स्ट्रा गाडी सोडलेली आहे त्याला सांगून पण 5 जणांमध्ये निकाल आपण 5 गाड्यांना द्यायचा आहे. सकाळपासून जीवाचं रान करून शिस्तीत मैदान चाललेलं आहे.
STC वाले सुट्टीपासून निकाल घ्या.
खंडेराय प्रतिष्ठान स्वर्गीय परल्या ग्रुप मुळशी यांच्या तालमीतला पट्टा या ठिकाणी मुळशी एक्सप्रेस बाजीराव पाहिला. त्याबद्दल गौरव ड्रायव्हरसाठी 200 बक्षीस आहे. गौरव ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचंय 200 रुपयाचं. वळवा गाड्या वळवा. गट क्रमांक या मैदानातील शेवटचा राहिलेला 60 सोडायचा आहे.
62चा निकाल सांगा आत्ताचा. हा सोडा शेवटचा या मैदानातील 60 सोडायचा आहे. 3:15 वाजलेले आहेत. आपल्याला सेमी काढायची आहेत. पाचच गाड्या होत्या. गाडा क्रमांक 62 मध्ये तास क्रमांक 3 मधून पलगाडी रासाई प्रसन्न आकाश शिंदे नांदगाव आणि तास क्रमांक 4.